हॅलो हॅलो, नमस्ते. ज्या वेळेस पाऊस पडतंय, पाऊस पडल्यावर आपल्या काचावर वाफ येते सगळी. वाफ आल्यामुळं आपल्याला दिसत नाही. आणि EC गाडीला कसं पुढी हे असते, मोड असते ECचं, त्याच्यामुळं ह्याच्यावर वाफ आली जी आहे वाफ ती जाते निघून. पण आपले जी आपण जी लोडिंग गाड्या आहेत त्या लोडिंग गाड्याला वाफ जी पाऊस चालू झाल्यावर येते, मग ती लोक काय करते, तर कुणी चुना लावते, कुणी तंबाखू लावते, कुणी हे लावते, काय म्हणते तर आपलं बटाटा लाव, काय लाव, काय लाव लावतो, पण तरी जात नाही आणि पाणी तसंच राहतंय. मग त्याच्यासाठी एक सोपा उपाय, आणि हा उपाय आहे ना मी एका बस चालकाकडनं पाहिलेला आहे आणि तो सक्सेस झालेला आहे तो उपाय जे आहे ते. मग त्यासाठी काय करायचं समजा आपण असं स्वच्छ कापड घ्यायचं. स्वच्छ कापड घेतल्यानंतर आहे ना शॅम्पू 1 रुपयाला भेटणारी पुडी, कुठेही भेटते पुडी. मग ही पुडी जी आहे फक्त फोडायची. फोडल्यानंतर ही पुडी अशी कोणची बी घ्या पुडी, पुडी काय नाही, शॅम्पूच आहे. आणि धुतलेल्या कापडावर थोडं असे हे करून घ्या, टाकून घ्या. टाकल्यानंतर आता हे कापड माझं ऑलरेडी ओलं आहे. ओलं जर नसेल तर ओलं करून घ्या. ओलं केल्यानंतर ही जो शॅम्पू आहे तो शॅम्पू फक्त असं मिक्स करा ह्या कापडाला. कापडाला मिक्स केल्यानंतर हे कापडामध्ये सगळं हे होऊन जाते. हा शॅम्पू गेला ह्यातला. मग त्याच्यानंतर फक्त काय करा, जिथं शॅम्पू लावला आहे ती शॅम्पू फक्त आपल्या जिथं काच आला आहे फ्रंटला ते असं हे करा. 2 मिनिटासाठी ह्याच्यावर पांढरा डाग आलेला होता, आता पांढरा डाग गेलेला आहे. पांढरा डाग गेल्यानंतर तुम्ही भर पावसामध्ये जरी गाडी चालवली तरी ह्याच्यावर पुन्हा पाणी थांबणार नाही, की जेणेकरून वाफ येणार नाही मध्ये, आणि आपल्याला प्रवासामध्ये स्पष्ट स्पष्ट सगळं दिसतंय. मग तुम्ही फ्रंट काच पुसू शकता किंवा साईडचा डोअर काच, डोअर काचला जरी आपण असं केलं, आतून जरी केलं, आतून केलं तर हा 2 मिनिटासाठी पांढरा दिसतंय, नंतर पुन्हा सगळं वाईट दिसतंय. ह्याच्यानंतर पुन्हा आपण साईड ग्लासला सुद्धा आपण तसंच करू शकतो, क्लिअर साईड ग्लास. आणि वाटलं तर आपण फ्रंटला सुद्धा करू शकतो बाहेरून. मी दाखवतो तुम्हाला करून तरी. बघा, 2 मिनिटासाठी बाहेरून पांढरं दिसलं असेल, आता कोरडं झालं. जरी पाऊस पडला, कितीही पाऊस पडला तरी मध्ये वाफ तुम्हाला दिसणार नाही. ह्याचा फायदा काय होणार, ज्यावेळेस बॅक साईडनं गाडी येते किंवा आपल्याला कुठं वळायचं असेल त्या टायमाला आपल्याला साईडचं काही दिसत नाही. त्याच्यासाठी हा सोपा आणि चांगला उपाय आणि स्वस्तातला, जेणेकरून ही फक्त लोडिंग गाडीसाठी चांगला आहे, कारण जेणेकरून आपल्या गाडीत AC नसती. AC नसल्यामुळे हा उपाय संध्या ड्रायव्हरने करावा. मग ते बस चालक असो, ट्रक चालक असो किंवा कोणतीही लोडिंग व्हेकल असू द्या, त्याच्यासाठी हा चांगला उपाय आहे. आणि हा उपाय 1 रुपयाच्या पुडीमध्ये होऊन जाते, जेणेकरून ज्याला तंबाखू लावायची गरज नाही, चुना लावायची गरज नाही, बटाटा लावायची गरज नाही किंवा कोलगेट लावायची गरज नाही. धन्यवाद.
हा झाला का ना साफ? 2 मिनिटात साफ होऊन निघते सगळं आणि स्पष्ट स्पष्ट पुन्हा आपल्याला सगळं दिसतंय. मग संध्याकाळचा प्रवास असो किंवा वाफ कधी काय येणार, स्वच्छ निर्मळ दिसते. धन्यवाद. आता ह्या कारला टोटल आतून साईडनं धुके म्हणजे वाफ आलेला आहे, जेणेकरून आता पुढचं काही स्पष्ट दिसत नाहीये. आता तोच कापड आहे बघा, हे करून दाखवतो मी लगेच. बघा, आता मधनं सगळी वाफ निघून गेलेली आहे. आता फक्त बाहेरून पाणी असल्यामुळं हे दिसते, पण मगापेक्षा आता स्पष्ट दिसते. आणि हा जर बाहेरून पुसलं तर स्वच्छ आणि सुंदर काच आपला दिसून जाईल, जेणेकरून आपल्याला पुढचे वाहन स्पष्ट दिसते आपल्याला. आणि त्यामुळं कसं ऍक्सिडेंटचे प्रमाण किंवा एखादा माणूस आडवा आला अचानक, जनावर आडवा आलं तर आपल्याला संध्याकाळच्या टायमाला दिसावं. कितीही जोरात पाऊस पडला तरी ठेंबभर पाणी काचावर थांबत नाही. एकदा तुम्ही आवर्जून करून बघा. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपलं चॅनल.